29 मे 2025चा दिवस. दक्षिण कोरियाच्या गुमी शहरात 26वी आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धा सुरू होती. या स्पर्धेत 3000 मीटर स्टीपलचेस प्रकारात भारताला सुवर्णपदक मिळाले आणि तब्बल 36 वर्षांचा या प्रकारातील पदकाचा दुष्काळ संपला. भारताला ही सुवर्णपदक मिळवून देणारा खेळाडू म्हणजे महाराष्ट्राचा सुपुत्र avinash mukund sable. एका शेतकरी कुटुंबात जन्मलेला, शाळेत पायपीट करत जाणारा एक तरुण आज जागतिक पातळीवर स्टीपलचेस प्रकारात भारताचं नाव उंचावतोय. स्टीपलचेस प्रकारात स्वतःचाच विक्रम 10 वेळा मोडीत काढणारा avinash sable कोण आहे, कसा आहे त्याचा जीवन प्रवास, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही बघताय Digital Ranshing. 13 सप्टेंबर 1994 रोजी ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील मांडवा या लहानशा गावात अविनाशचा जन्म झाला. आई वैशाली आणि वडील मुकुंद साबळे या गरीब दाम्पत्याच्या कुटुंबात जन्मलेला अविनाशनं अगदी बालपणापासून गरिबी आणि संघर्ष अनुभवला. शाळेसाठी रोज 6 किलोमीटर पायपीट करत शिक्षण घेतलं. घरची परिस्थिती हलाखीची आणि खेळाशी काही संबंध नाही, पण आई वडिलांचं कष्ट बघून त्यांच्या संघर्षाचं चीज करायचं हे लहानपणापासूनच अविनाशनं ठरवलं होतं. अविनाशला अगदी लहानपणापासून धावायची सवय होती. त्याची धावण्याची सवय आणि वेग पाहून शिक्षकांनीच अविनाशसाठी क्रीडा क्षेत्रात प्रयत्न करायला सुरुवात केली. आपल्या पहिल्या धावण्याच्या स्पर्धेत त्यानं 100 रुपयांचं पारितोषिकही पटकावलं होतं. अविनाश सातवीत असताना मुटकुळे सरांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र क्रीडा प्रबोधिनीच्या नैपुण्य चाचणीत सहभागी झाला आणि त्याची निवड देखील झाली. प्रबोधिनीत मोफत शिक्षण आणि क्रीडा प्रशिक्षण मिळत असल्यानं पुढचा मार्ग सोपा होईल असं त्याला वाटत होतं. मात्र 10वी नंतर खेळात अपेक्षित यश व कामगिरीत सुधारणा झाली नसल्यानं प्रबोधिनीतून त्याला बाहेर पडावं लागलं. त्यानंतर अविनाशनं आता आई वडिलांना आर्थिक मदत करायचं ठरवलं. त्यासाठी काकाबरोबर 100 रुपये दिवसानं गवंडी कामाला मजुरीसाठी तो जाऊ लागला. अगदी 12वीला असतानाही सकाळी कॉलेज आणि दुपारनंतर मजुरी करत राहिला. 100 रुपयांचे बक्षीस ते 100 रुपयांची मजुरी असा त्याचा प्रवास झाला. त्यामुळे घरच्यांनाही त्याची काळजी वाटू लागली. पण अविनाश एवढ्यावरच थांबणारा नव्हता. त्यानं 12वी पास झाल्यानंतर मित्रांबरोबर लष्कर भरतीला गेला आणि त्याची लष्करात निवडही झाली. लष्करात भरती झाल्यानंतर सियाचीनच्या गोठवणाऱ्या थंडीपासून ते राजस्थानच्या 50 अंश तापमानापर्यंत लष्करातील जीवनाने त्याचे शरीर आणि मन दोन्ही भक्कम झाले. 2015 मध्ये लष्कराच्या क्रॉस कंट्री शर्यतीच्या निमित्तानं अविनाश पुन्हा एकदा धावण्याकडे वळला. एका वर्षाच्या प्रशिक्षणानंतर त्याने क्रॉस कंट्री स्पर्धेत 5व्या स्थानावर झेप घेतली. पण वाढलेलं वजन त्याला अडचणीचं ठरत होतं. त्यामुळं 24 वर्षीय अविनाशनं वजन कमी करण्यासाठी ड्युटीमधून वेळ मिळेल तेव्हा पहाटे 3 वाजता असेल किंवा दुपारी 12 वाजता तो थेट धावायला निघायचा. त्यातून 15 किलोपेक्षा जास्त वजन त्यानं कमी केलं आणि पुन्हा एकदा धावण्याच्या शर्यतीत आला. त्यामुळे 24 वर्षाच्या अविनाशनं वजन कमी करण्यासाठी ड्युटीमधून वेळ मिळेल तेव्हा पहाटे 3 वाजता असेल किंवा दुपारी 12 वाजता असेल तो थेट धावायला निघायचा. यातून त्यानं 15 किलोपेक्षा जास्त वजन कमी केलं. 2017 मध्ये अविनाश पुण्यात आर्मी चॅम्पियनशिप स्पर्धेत सहभागी झाला असताना त्याची धावण्याची स्टाईल आणि शरीराची रचना बघून प्रशिक्षक अमरीश कुमार यांनी त्याला स्टीपलचेससाठी प्रयत्न करायला सांगितले आणि ह्याच अविनाशनं पुढे 2018 मध्ये भुवनेश्वर येथील स्पर्धेत 8 मिनिटं 29 सेकंद 88 मिलीसेकंद मध्ये शर्यत पूर्ण करत 30 वर्ष जुना राष्ट्रीय विक्रम मोडीत काढला.
पुढे 2019 मध्ये फेडरेशन कपमध्येही त्यानं स्वतःचाच विक्रम मोडला. या कामगिरीमुळे तो वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी पात्र ठरला आणि 1991 नंतर तेथे धावणारा पहिला भारतीय पुरुष स्टीपलचेसर बनला. 2019च्या डोहा वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये त्यानं दोन वेळा आपला राष्ट्रीय विक्रम मोडला आणि 68 वर्षांनी भारतासाठी ऑलिम्पिक कोटा मिळवून दिला. 2022च्या राष्ट्रकुल स्पर्धेत केनियाच्या अब्राहम किबिवोटच्या 0.05 सेकंद मागे राहिल्यानं त्याचं सुवर्णपदक हुकलं. 2023च्या आशियाई क्रीडा स्पर्धेत 8 मिनिटं 19 सेकंद आणि 50 मिली सेकंद वेळेत शर्यत पूर्ण करत त्यानं सुवर्णपदक पटकावलं आणि एक नवीन राष्ट्रीय रेकॉर्ड बनवला. 5000 मीटर स्टीपलचेसमध्येही त्याने 13 मिनिटं 19 सेकंद आणि 30 मिली सेकंदाच्या वेळेसह भारताचा राष्ट्रीय विक्रम मोडला आणि आशियाई स्पर्धेत भारताला रौप्य पदक मिळवून दिलं. 2024च्या पॅरिस डायमंड लीगमध्ये 3000 मीटर स्टीपलचेस प्रकारात 8 मिनिटं 9 सेकंद आणि 91 मिली सेकंद वेळेसह नवा राष्ट्रीय विक्रम केला. त्यासोबतच 1 तास 30 सेकंदात अर्ध मॅरेथॉन पूर्ण करत 61 मिनिटांच्या आत अर्ध मॅरेथॉन पूर्ण करणारा एकमेव भारतीय म्हणून त्याची ओळख निर्माण झाली. भारतीय ॲथलेटिक्सचा नवा चेहरा ठरलेला अविनाश साबळेला 2022 मध्ये भारत सरकारने अर्जुन पुरस्काराने सन्मानित केलं. स्वतःचेच विक्रम मोडीत काढणारा अविनाश आपल्या ऑलिम्पिक पदक मिळवण्याच्या स्वप्नांचा पाठलाग करताना दिसत आहे. तुम्हाला अविनाश साबळेचा प्रवास कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रेरणादायी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Digital Ranshing चॅनलला सबस्क्राईब करा.